नमस्कार, मी भारती श्रेयाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाची चकली. त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊ. एक वाटी शाबू घेतले मी, एक वाटी वरई घेतली, लाल तिखट घेतले, उकडलेले दोन बटाटे घेतले, सेंधव मीठ, एक वाटी तेल. हे शाबू आपण आता भाजून घेऊ. हे बघा, आपले शाबू छान भाजत आले. आज छान बारीक गॅसवरती फुलेपर्यंत आपण भाजून घ्यायचं. कलर जास्त असा चेंज नाही होऊ द्यायचा. हे बघा, आज छान भाजून घ्यायचं. आता हे आपले शाबू भाजले तर आपण आता हे काढून घेऊ. हे बघा, आता आपण हे वरई टाकली. वरई पण अशी छान भाजून घ्यायची. आणि काही घरच्या आपलं वरई शाबू हे घरच्या साहित्यामध्येच होतंय. आपल्याला काही जास्त बाहेर साहित्य आणायची गरज नाही. घरच्या साहित्यामध्ये एकदम कमीत कमी साहित्यामध्ये होतंय. असं हे वरई पण आपण छान भाजून घेऊ आता. हे बघा, आपण आता वरई छान भाजून घेतली. अशी भाजून घ्यायची फुलेपर्यंत. हे आता मिक्सरला ह्याची बारीक पावडर करून घेऊ. इथं मी शाबू पण भाजून घेतलाय. हे काय असं फुलोपर्यंत असा छान मोठा होईपर्यंत भाजून घ्यायचा छान. यात ही पण ह्याची पण शाबूची पण आता आपण पावडर करून घेऊ. हे बघा, आपण हे वरईचं पीठ एकदम असं बारीक असं मिक्सरला दळून घेतले. इथं मी शाबूच पण दळून घेतलंय. जर जास्त तुमचं बा पीठ जर बारीक नसेल होत तर तुम्ही चाळणीने थोडंसं चाळून घ्या. हे असं एकदम बारीक असं मी दळून घेतलंय. आता आपण उकडलेले दोन बटाटे ते किसून घेऊ. हे बघा, आपण असा बटाटा एकदम बारीक असा किसून घेतलाय. किसणीने किसून घ्यायचा म्हणजे त्याच्या गोटळ्या राहत नाहीत, नाहीतर मग चकली आपण पाडताना ती चकली मध्येच तुटणार. हे असं एकदम किसणीने किसून घ्यायचा छान. आता आपण हे शाबू आणि वरईचं पीठ आपण मिक्सरला दळून घेतले ते आपण एकदा चाळणीने चाळून घेऊ, म्हणजे एखादा शाबू राहिला असेल तर तो निघेल. हे बघा, हे असं जाडसर असेल तर ते निघतो. परत हे आपण मिक्सरला लावून घेऊ शकतो.
हे असं छान आपण चाळून घेऊ, म्हणजे शाबूचे कण थोडेसे राहिलेले निघतील. हे बघा, आपण असं पीठ एकदम बारीक असं दळून घेतलेलं पीठ परत चाळून घेतलंय. हे आता आपण आता लाल तिखट टाकून घेऊ. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर जिरे पावडर टाका. तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतोय. चवीनुसार मीठ. आता आपण थोडंसं फोडणी देण्यासाठी थोडंसं त्याला मोहन घालू. त्यासाठी आपण थोडंसं तेल गरम करू. एक दोन चमचे असं मी हे तेल असं कडकडीत गरम करून घेते. हे आपण तेल गरम केलेलं त्याच्यावरती घालून घेऊ. हे असं छान आपण चमच्याने हलवून घेऊ, कारण असं हे तेल कसं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे ना, त्यामुळे ते हाताला चटके बसतील. हे बघा, आपण जे बटाटा किसलेला होता त्यामध्ये असं हे पीठ चोळून घेऊ. हे बघा, तेल टाकलं आपलं असं छान मुटका होतोय त्याला. हे आपण सगळीकडे असं चोळून घेऊ. आपण पीठ मळण्यासाठी आता थोडंसं कोमट पाणी घेतलंय, कारण वरई कशी जास्त चिकट नसते. यास थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ असं मळून घ्यायचं छान. तुम्ही जिरे कोथिंबीर जर खात असाल तर टाकू शकताय. खायला ही चकली एकदम अशी खुसखुशीत छान लागते. जसं आपल्याला पाणी लागेल असं घट्टसर याचा गोळा करून घ्यायचा. जास्त पातळ गोळा करायचा नाही, कारण काटे छान येत नाहीत.
हे बघा, असं आपण छान मळून घेऊ. हे बघा, असं पीठ आपलं मळून तयार आहे. त्यातलं थोडंसं पीठ घेऊन आपण आता मळून घेऊ आणि ते त्या सोऱ्यात आपण भरून छान चकल्या पाडून घेऊ त्याच्या. आपण आता ह्या दोन प्लेटीला थोडंसं तेल लावून घेतलंय, त्याच्यावरती असं आपण सोऱ्याने चकली पाडून घेऊ. खायला एकदम अशी कुरकुरीत छान लागते हे चकली. हे बघा किती छान पडते, अजिबात तुटत नाही. फक्त जसं मी साहित्य सांगितले तसं घ्या, एकदम तुमची पण चकली अशी खूप छान होईल. हे बघा, आपल्या चकलीचे आता बुडबुडे कमी झालेत, आपली चकली तळत आली. असे छान तळून घ्यायचे आपण. हे बघा, मी आता ह्या दोन चकल्या करून घेतल्या. आज काटे बघा किती छान आलेत, अजिबात म्हणजे तुटत नाही चकली, छान येते चकली. हे आता आपली चकली खाली बसली, चकली आपली तळून तयार आहे. हे आपण असे काढून घेऊ. हे बघा किती छान झाली. आपण परत ह्या दोन चकल्या तेलात सोडून देऊ. बघा, हे तेलाचे बुडबुडे किती येतात आता. हे कमी झाले ना की समजायचं आपली चकली होत आली. पूर्ण चकलीवरचे बुडबुडे कमी झाले की चकली आपली झाली असं समजायचं. हे लगेच चकली पलटायची नाही, थोडं एक दोन मिनिटं अशीच ठेवायची. गॅस मिडियमच ठेवायचा, गॅस कुठंच वाढवायचा नाही. हे बघा, आपली चकलीला थोडंसं बुडबुडे कमी झालेत. आपण हे असे पलटून घेऊ छान. अशा सगळ्या चकल्या आपण करून घेऊ.
हे बघा, आपल्या उपवासाच्या चकल्या तयार आहेत. ह्या एकदम अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेत छान. हे बघा किती काटेरी झालेत एकदम छान अशा. हे बघा, हे बघा आपल्या चकल्या अशा तयार आहेत. तुम्ही पण अशा नक्की करून बघा, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा चकली आहेत, एकदम संपेपर्यंत अशा कडक राहतात. हे बघा अशा चकल्या छान झालेत, नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.